सरदार पटेल यांच्या जयंतीनिमित्त राष्ट्रीय एकतेचा संदेश देत भाजपातर्फे धुळ्यात रन फॉर युनिटी संपन्न. धुळे विधानसभेच्या मतदार यादीत पंचेचाळीस हजार बोगस नावे निवडणुकीपूर्वी वगळा, माजी आमदार अनिल गोटे. सफाई कामगारांना सर्व सुविधा देऊन दरमहा आरोग्य तपासणी करा, मनपा आयुक्तांच्या सभेत सूचना. आणि चैन स्नॅचिंगचा गुन्हा चोवीस तासाच्या आत उघड करण्यास साक्री पोलिसांना यश, दोन आरोपी गजाआड. लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांनी त्यांच्या जीवनात अखंड भारताच्या निर्मितीसाठी, एकतेसाठी आणि भारताला स्वातंत्र्यप्राप्तीसाठी केलेलं कार्य आणि त्यांनी देशासाठी केलेला त्याग अतुलनीय आहे. त्यामुळेच आज भारत विविधतेतून एकता राखण्यात यशस्वी ठरला आहे. त्यांच्या याच कार्याची महती भावी पिढीला कळावी या हेतूने आज एकता दौड अर्थात रन फॉर युनिटीचा उपक्रम राबविण्यात येत आहे. युवा पिढीने भारताच्या जाज्वल्य इतिहासापासून आणि सरदार पटेल यांच्यासारख्या राष्ट्रीय पुरुषांचा आदर्श घेऊन अतुल्य भारताच्या निर्मितीसाठी योगदान द्यावं, असं आवाहन आमदार अनुप अग्रवाल यांनी केलं. एक भारत अखंड भारताचे प्रणेते, राष्ट्रीय एकात्मतेचे पुरस्कर्ते लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या दीडशेव्या जयंतीनिमित्त शहराचे आमदार अनुप अग्रवाल, माजी केंद्रीय मंत्री डॉक्टर सुभाष भामरे, ज्येष्ठ नेते हिरामन गवळी, भाजपा महानगर जिल्हाध्यक्ष गजेंद्र अंपळकर, ग्रामीण जिल्हाध्यक्ष बापू खलाने यांच्या नेतृत्वात शुक्रवारी सकाळी रन फॉर युनिटी अर्थात एकता दौडचा उपक्रम झाला. आग्रा रोडवरील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला अभिवादन करत एकता दौडला प्रारंभ झाला. तेथून पाचकंदील, शहर पोलीस चौकी, जमनालाल बजाज रोडमार्गे रॅली टॉवर बगीचा अर्थात सरदार पटेल उद्यानापर्यंत नेण्यात आली. तेथे मान्यवरांनी बगीचातील सरदार वल्लभभाई पटेल यांच्या पुतळ्याला माल्यार्पण करून अभिवादन केलं. त्यानंतर झालेल्या छोट्याशा कार्यक्रमात आमदार अनुप अग्रवाल आणि हिरामन गवळी यांनी मार्गदर्शन केलं. याप्रसंगी भाजपा नेते, कार्यकर्ते, शहरातील विविध शाळा महाविद्यालयांचे विद्यार्थी, शिक्षक, राष्ट्रीय छात्र सेना, राष्ट्रीय सेवा योजनेचे विद्यार्थी तसेच विविध युवा संस्था संघटनांचे पदाधिकारी, सदस्य आणि धुळेकर नागरिक मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते.
सरदार वल्लभभाई पटेल यांच्या एकशे पन्नासव्या जयंतीनिमित्त रन फॉर युनिटीच्या माध्यमातून आज या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज स्मारक ते टावर गार्डन सरदार वल्लभभाई पटेल उद्यानापर्यंत मार्च या ठिकाणी काढण्यात येत आहे. युनिटी अखंड भारत एकत्र राहावं याच्यासाठी हा मार्च या ठिकाणी काढण्यात येत आहे. सरदार वल्लभभाई पटेल यांचं योगदान या देशात फार मोठं आहे. त्यांच्या स्मृतीला उजाळा देण्यासाठी आज या ठिकाणी आम्ही हा मार्च भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून या ठिकाणी करत आहोत आणि सरदार वल्लभभाई पटेल यांना या माध्यमातून आम्ही श्रद्धांजली अर्पण करतो.
आज निजाम सरकार स्वातंत्र्यानंतर सुद्धा आपल्यामध्ये आलेलं नव्हतं. त्यांना हैदराबादचा संग्राम हा करून हैदराबाद आणि निजाम सरकार पळवून हैदराबाद आज आपल्यामध्ये, आपल्या देशामध्ये आलेलं आहे. याचं कारण म्हणजे लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल. आपल्याला पूर्वी सांगायचे त्यांच्या काखेमध्ये प्लेगची गाठ झाली होती, एक गाठ झाली आणि मग त्यांना औषध उपचाराच्या ऐवजी त्यांनी बघितलं आणि सळई स्वतः गरम केली लोखंडाची आणि ती त्याच्याने फोडली. त्या त्यावेळेस सुद्धा त्यांना लोहपुरुष म्हटलेले. आज जर लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल त्या काळी नसते तर आपण निजाम म्हणजे कन्नडच्या घाटापासून तो संपूर्ण भाग संभाजीनगर पासून तर निजामशाही होती, ही निजामशाही आपण तोडू शकलो नसतो. कारण याला अनेक Congress वाल्या नेत्यांचे अनेक कारण आहेत. म्हणून सरदार वल्लभभाई पटेलांच्या मृत्यूच्या वेळेस सुद्धा त्यांची काय हकीकत झालेली आपण आता युट्यूबवर बघा. पुस्तकांमध्ये पूर्वी छापलेलं नव्हतं, पुस्तकांमध्ये लेखन केलेलं नव्हतं. त्यांच्यावर सुद्धा हल्ला एका धर्मीयाने केला बारडोलीमध्ये आणि त्यांना त्याच्यानंतर निधन झालेलं आहे. हे असे लोहपुरुष. परंतु त्यांचा दोन हजार चौदाला आपल्या देशाचे पंतप्रधान Narendra Modi झाल्यानंतर त्या सगळ्यात मोठ्या गुजरातमध्ये त्यांनी उभा केले आहे, कारण तो इतिहास लोकांना कळावा आणि म्हणून आज त्यांच्या या निमित्ताने आपल्या सर्वांच्या वतीने मी महापुरुषाला या महा
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत राहा Mee Maharashtra Channel. धुळे विधानसभेच्या मतदार यादीत तब्बल पंचेचाळीस हजार बोगस मतदारांची नावे समाविष्ट झाल्याचा आरोप माजी आमदार अनिल गोटे यांनी केला आहे. त्या संदर्भात त्यांनी राज्य निवडणूक आयुक्तांना कायदेशीर नोटीस पाठवून महापालिका निवडणुकीपूर्वी ही नावे यादीतून वगळण्याची मागणी केली आहे.
नोटिसीनुसार सत्तावीस हजार दुबार व तिबार नावे तसेच चौदा हजार पाचशे मृत मतदारांची नावे अद्यापही मतदार यादीत असल्याचं नमूद केलंय. गोटे यांनी सांगितलं की मागील दहा वर्षात केवळ तीन हजार एकशे एकाहत्तर नावे मृत म्हणून वगळण्यात आली असून उर्वरित मृत मतदारांचं नाव यादीत राहिल्यामुळे निवडणूक प्रक्रियेची पारदर्शकता धोक्यात आली आहे. महापालिकेकडून मृत मतदारांची यादी मागवून संगणक प्रणालीद्वारे दुबार नावे शोधून काढावीत आणि अचूक मतदार यादी तयार करावी, तसेच बोगस नोंदणी केलेल्या बी एल ओ कर्मचाऱ्यांविरुद्ध फौजदारी कारवाई करावी, अशीही मागणी करण्यात आली आहे. माझ्या नोटिसीप्रमाणे कार्यवाही पूर्ण केल्याशिवाय धुळे महापालिका सार्वत्रिक निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर केल्यास होणाऱ्या परिणामांची जबाबदारी राज्य निवडणूक आयोगावर राहील, असा इशाराही माजी आमदार अनिल गोटे यांनी दिला आहे.
महाराष्ट्र निवडणूक आयोगाने आजच्या वर्तमानपत्रामध्ये आलेले आहे की पंधरा ऑक्टोबरपर्यंतच्या मतदार याद्या कुठल्याही दो दोष दुरुस्तीशिवाय आहे तशाच महापालिकांच्या आणि पालिका स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये वापराव्यात, अशासाठी केंद्रीय निवडणूक आयोगाकडे परवानगी मागितलेली आहे. म्हणून आज आम्ही त्यांना काल आम्ही त्यांना जेव्हा हा निर्णय आम्हाला कळाला तेव्हा काल आम्ही त्यांना कायदेशीर नोटीस दिली आहे आणि यात म्हटलं आहे की आम्ही सातत्याने तुमच्याकडे तक्रारी केल्या. धुळे मतदारसंघामध्ये जे बेचाळीस हजार बोगस मतदान झालं त्याच्यामध्ये ठळकपणे सॉरी पंचेचाळीस हजार त्याच्यामध्ये ठळकपणे सत्तावीस हजार दुबार मतदान आहे आणि अकरा हजार मेलेल्या लोकांनी मतदान केले, स्वर्गामधनं येऊन इथं पुन्हा आपला हक्क बजावला. काय याशिवाय जे लोक धुळे शहर सोडून कोणी अमेरिकेला गेले, कोणी पुण्याला गेले, कोणी असे बंद घरांची आम्ही यादी शोधून त्यामध्ये जवळजवळ साडेसहा ते सात हजार मतदार आहेत. त्या सगळ्यांचं मतदान झालेलं आहे.
आता आम्ही सातत्याने तीन महिन्यापासून तक्रारी करतो आणि महाराष्ट्रामध्ये सर्वात पहिली तक्रार मी केली.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत राहा Mee Maharashtra Channel. धुळे महापालिकेतील सफाई कामगारांना दरवर्षी तीन गणवेश देण्यात येणार असून त्यासाठी त्यांच्या बँक खात्यात रक्कम जमा करावी. एक मार्चपासून कामगारांच्या अंगावर गणवेश दिसला पाहिजे. तसेच त्यांच्या सुरक्षेकरिता आरोग्याचा पाच लाखांचा कॅशलेस विमा उतरवावा. यासाठी चांगली विमा कंपनीची निवड करावी. या विम्याची अर्धी रक्कम सफाई कामगारांच्या वेतनातून कपात होईल आणि निम्मे रक्कम मनपा भरेल. या कामी समितीची नियुक्ती करावी, अशा सूचना मनपा आयुक्त तथा प्रशासक अमिता दगडे पाटील यांनी धुळे महापालिकेच्या सर्वसाधारण सभेत दिल्या. महापालिकेच्या स्वर्गीय दिलीप पायगुडे सभागृहात शुक्रवारी सकाळी मनपाची सर्वसाधारण सभा संपन्न झाली. यावेळी आयुक्त अमिता दगडे पाटील, नगर सचिव मनोज वाघ यांच्यासह अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. अजेंड्यावर एकूण सहा विषय ठेवण्यात आले होते. त्यावर चर्चा करून मंजुरी देण्यात आली.
आज आपली जवळ प्रशासकीय महासभा सभा क्रमांक सत्तावीस आज झाली आणि जवळजवळ दोनशे तीन ते दोनशे आठ इतके विषय आज सभेपुढे कन्सिडरेशनसाठी होते. याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एक दोन दिवसाखाली आपले राज्य सफाई कर्मचारी आयोगाचे अध्यक्ष श्री डागोर यांचा आपल्या धुळे जिल्ह्यामध्ये दौरा झाला. त्यांनी महानगरपालिकेला पण व्हिजिट दिली. आपली बरीच कामं आपण मार्गी लावलेली आहेत, काही गोष्टी आपण करतो पण प्रोसिजरली काही गोष्टींचं कामं करायची बाकी होती. त्याच्यामध्ये कर्मचाऱ्यांना गणवेश देतो आपण, पण त्यांचं असं म्हणणं होतं की कर्मचाऱ्यांच्या खात्यावर पैसे टाकून द्या सो that त्यांना त्याचा फायदा होईल. तर त्याचं तोच एक धागा कन्सिडर करून आपण कर्मचाऱ्यांच्या याच्यावर त्यांच्या खात्यावर पैसे टाकायचा निर्णय घेतला. गणवेशासाठी तीन तीन गणवेशासाठी जी लागणारी रक्कम आहे ती जानेवारी महिन्यामध्ये दरवर्षीच्या जानेवारी महिन्यामध्ये बाय डिफॉल्ट त्यांच्या खात्यावर टाकण्याच्या संदर्भामध्ये निर्णय झाला. यासोबत सफाई कामगारांसाठी आपण आयुष्मान कार्ड काढलेले आहेत, पाच लाखाचं कव्हर त्यांना आहे, परंतु आपले काही कर्मचारी काही गंभीर यांनी आजारी होतात, बाकीचंही होतं, त्यामुळे आयुष्मान भारत कार्डच्या सोबत सोबतच एक कॅशलेस विमा, हेल्थ विमा त्यांच्यासाठी काढा अशा स्वरूपाचे रेकमेंडेशन होते त्यांचं. तर त्याचाच आधार घेऊन आपण एक पाच लाखापर्यंतचं हेल्थ कव्हर त्यांना उपलब्ध व्हावं या हिशोबाने आपण निर्णय घेतला. तर ते घेताना आपण निम्मे त्यांचा जो हे आहे त्याचा प्रीमियमची जी अमाऊंट असेल तर ती निम्मी अमाऊंट काउन्सिलनी भरावी आणि निम्मी अमाऊंट सफाई कर्मचाऱ्यांच्या खात्यातून वर्ग करावी अशा स्वरूपाचा निर्णय घेतला आहे. पाच सहा कंपन्या आपण याच्यामध्ये बोलू, त्यांचे इंटरेस्ट लेटर आपण मागू, त्यातला जो बेटर आपल्याला सर्व्हिस देईल त्याच्याकडून आपण हे काम करून घ्यायचं, अशा स्वरूपाचा निर्णय आज आपण घेतला.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत राहा Mee Maharashtra Channel. दिनांक एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी रात्री साडे अकरा वाजता महिला शोभाबाई कैलास गांगुर्डे आणि त्यांचे पती कैलास गांगुर्डे, राहणार पिंपळनेर, तालुका साक्री, हे शिरपूर येथून पिंपळनेर जाण्यासाठी साक्री शहरातील गोल्डी चौकात उभे होते. कैलास गांगुर्डे हे बाजूला टपरीवर पाण्याची बॉटल घेण्यासाठी गेले असता त्या दरम्यान अज्ञात दोन इसम एका मोटारसायकलीने आले आणि त्यांनी महिला शोभाबाई कैलास गांगुर्डे या एकटा एकट्या उभ्या असल्याचा फायदा घेऊन मोटारसायकलच्या पाठीमागे बसलेल्या अज्ञात इसमाने शोभाबाई यांच्या गळ्यातील सोन्याचं मंगळसूत्र जबरीने हिसकावून चोरून नेलं. या संदर्भात शोभाबाई गांगुर्डे यांनी दिनांक तीस रोजी रात्री फिर्याद दिल्यानंतर साक्री पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला. गुन्हा दाखल झाल्यानंतर पोलीस निरीक्षक दीपक आर वळवी आणि त्यांच्या टीमने घटनास्थळावरील C C T V footage पडताळणी करून संशयित आरोपींना शोधून काढत त्यांना ताब्यात घेतलं. आरोपींना पोलीस स्टेशनला आणून हजर करण्यात आलं. त्यानंतर गुन्ह्यातील फिर्यादी यांच्यासमक्ष हजर करून ओळख पटविली असता फिर्यादीने दोन्ही संशयित आरोपितांना ओळखलं. पोलिसांनी आरोपींना त्यांची नावे विचारली असता दशरथ रंगनाथ भवरे, वय एकोणतीस वर्ष, राहणार गडी भिलाटी, साक्री, तालुका साक्री आणि भूषण दीपक सोनवणे, वय एकोणतीस वर्ष, राहणार रुपाईनगर, साक्री, तालुका साक्री असं सांगितलं. पोलिसांनी आरोपींना विचारपूस केली असता त्यांनी सुरुवातीला उडवाउडवीची उत्तरे दिली, परंतु पोलिसांनी खाक्या दाखवताच आरोपींनी गुन्ह्याची कबुली दिली. त्यांच्या ताब्यातून सोन्याचं मंगळसूत्र, दोन वाट्या आणि तीस मणी असा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला असून दोन्ही आरोपींना अटक करण्यात आली. पुढील तपास पी एस आय महेश घायतड हे करीत आहेत. ही कारवाई पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक अजय देवरे, उपविभागीय पोलीस अधिकारी साक्री संजय बंबाळे यांच्या मार्गदर्शनाखाली साक्री पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी Deepak R Valvi, P S I Mahesh Ghaitad, A S I Bapu Rayte, police head constable Umesh Chavan, Anil Shinde, police constable Mayur Chaudhari, Narayan Chavan यांच्या पथकाने केली.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत राहा Mee Maharashtra Channel.